पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी पानायाची, दुरडी पानायाची, सहावी दुरडी पानायाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी पानायाची, चुलती रुसली माणायाची, चुलती रुसली माणायाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी पानायाची, आणि चुलती रुसली माणायाची, चुलती रुसली माणायाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी केळायाची, दुरडी केळायाची, बाई सहावी दुरडी केळायाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी केळायाची, मामी रुसली माणायाची, बाई मामी रुसली माणायाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी केळायाची, आणि मामी रुसली माणायाची, मामी रुसली माणायाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी कुंकवाची, दुरडी कुंकवाची, सहावी दुरडी कुंकवाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी कुकवाची, इन झाली या हुकमाची, इन झाली या हुकमाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी कुकवाची, इन झाली या हुकमाची, इन झाली या हुकमाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी नारळाची, दुरडी नारळाची, सहावी दुरडी नारळाची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी नारळाची, गाडी धावती मावळ्याची, बाई गाडी धावती मावळ्याची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी नारळाची, गाडी धावती मावळ्याची, गाडी धावती मावळ्याची. पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी खणायाची, दुरडी खणायाची, सहावी दुरडी खणायाची.
पाच दुरड्या रुखवत सहावी दुरडी खणायाची, आत्या बोलवा मानायाची, आत्या बोलवा मानायाची. पाच रुखवत तुम्ही जोतियाच्या खाली ठेवा. पाच रुखवत तुम्ही जोत्याच्या खाली ठेवा. जोत्याच्या खाली ठेवा बाई, जोत्याच्या खाली ठेवा. पाच रुखवत तुम्ही जोत्याच्या खाली ठेवा. बोलवा त्या ग मानाच्या नंदा जावा. बोलवा त्या ग मानाईच्या नंदा जावा. पाच रुखवत तुम्ही जोत्याच्या खाली ठेवा. बोलई वाग त्या ग मानाच्या नंदा जावा. बोलई वाग त्या ग मानाच्या नंदा जावा. बोलई वाग त्या ग मानाच्या नंदा जावा.